बघा ना, एका व्हिडिओने आपल्याला 94,000 फॉलोअर भेटलेले इंस्टाग्रामवर. लई. हॅलो मित्रांनो, कसा तुम्ही? तर I hope तुमचं सगळ्यांचं बरं असेल. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आलो आहे. मोस्ट व्हायरल जागा आहे आमच्यासाठी ते ते रेल्वे रुळावर का नाही अश्विनी?
अरे.
रेल्वे रुळावर. तर आपल्याला एका व्हिडिओने आपल्याला 94,000 फॉलोअर भेटलेले का नाही?
1.5 वर्ष झालं असं.
हेच व्हायरल जागा आहे ते. तर आता परत व्हिडिओ काढायला लागले तर बघा.
तर परत तसंच व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, देवाला एवढीच प्रार्थना आहे.
पण मला अश्विनीवर लय राग येतोय बरं का आता.
काय झालं राग यायला?
आता ह्यो मोबाईलने आम्ही व्हिडिओ काढणार आहे आणि दुसरा मोबाईल त्याने काय आणलं नाही येड्याने. येडे, खरंच येडे येते, म्हणजे डोक्यात पाणी येतं.
मग तुम्ही बावळा
तर
गा बसा, विसरून राहिलं म्हटलं काय करायचं मग, काय बघायचं.
चला बघू मग यार. पण बघा ना, एका व्हिडिओने आपल्याला 94,000 फॉलोअर भेटलेले इंस्टाग्रामवर. मी शॉक झालतो. म्हणजे आपले ना
म्हणजे स्टार्टिंग केलं होतं आपलं व्हिडिओ बनवणं, तर तेव्हाच मग एवढे व्ह्यू आलते.
ऑलमोस्ट व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले तर कमसे कम ना 10 दिवसात आपल्याला 1.5 लाख फॉलोअर झालते. म्हणजे आपल्याला बघ लय आनंद दिसतो.
बघा ना मग किती.
पण आता काय झालं काय माहिती, ते अश्विनीचे थोडे मध्ये मध्ये थोडं आम्ही 1-2 महिने आम्ही व्हिडिओ टाकले नाही, तर तिकडे थोडंफार काहीतरी प्रॉब्लेम झाला. तर जाऊन दे, आता परत चालू करायचं का नाही अश्विनी?
आता डेली व्हिडिओ.
केस काढ ना, काय मेकअप सेकअप करून आले, ॲब्रो करून आले, त्याला काय काय कामधंदे नाही. तर चला आता व्हिडिओ थोडा वेळ पॉज करावा लागेल, रील काढावं लागेल का नाही अश्विनी? चला तर तुम्हाला दाखवू आपण कसं व्हिडिओ बनवतो ते शेवटला दाखवू का नाही, किंवा इंस्टाग्राम यूट्यूबवर सगळ्यावर टाकू का नाही. चला बाय, येतो थोड्या वेळाने भेटतो. नो, असं कोणी रील रुळावर येऊन व्हिडिओ बनवा नका. आम्ही ना डोळे फाडून फाडून बघतो आम्ही की कुठं रेल्वे वगैरे तर आलेलं नाही आहे. तर तुम्ही तसं प्रयत्न काय करू नका. तर चला, मी काय आमचं रेस डाऊन चालू आहे, त्यामुळे थोडं प्रयत्न करायला लागलो. परत झालं झालं व्हायरल का नाही असं नाही. तर चला बघू. हा ना,
चला तुम्ही
कुठं अरे थांब ना, झालं ना आता व्हिडिओ झाले.
नको, चला बस झालं, बस झालं, बस झालं, चला.
ते व्हिडिओ वाढवून झाले काढायला, पण ते कसं आले ते चेक करत होतो आणि शेकी शेकी सॉन्ग बनवत होते का नाही. ते चला इथं गाडी लावली, छोटंसं हॉटेल आहे तिकडं. आधी कसं खेळतोय आजही खेळतोय त्याला.
तर आता घरी पोचलोय. बघा ना रस्ता कसा झालाय.
तर बघा मित्रांनो, आपला हायवे रोड कसला आहे.
ऐका ना, माझं झाड कोणीतरी तोडून टाकितलंय बघा ना.
आपणच
इथं मी नेहमी रील बनवत होते, तर कोणीतरी तोडलंय झाड त्यांचं.
खूप वाईट वाटतंय मला.
मग काय तुझ्यासाठी ठेवून काय ते रस्त्याला आडवं येत होतं, लय आडवं झालं उलट, हे पण तोडून टाकावं लागेल.
पण बघा ना, माझं रील किती छान निघत होतं त्याच्यात. जाऊ दे आता, त्यांचं काय करायचं आपल्याला, सरपंचला कळत नाही म्हटल्यावर काय.
मग बोलत तो आपल्या इथलचे नरेंद्र मोदी.
<laughs> काय पाहिजे ना, रस्ता कसं आहे ते ओरड द्याय पाहिजे ना वरती. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर जाऊन दे.
आजचा व्हिडिओ इथे संपवतो. बाय. हो झाली.
हा आता.
देख तेरा रंग सावला हुआ बावला, लड़की नहीं है तू है गरम।